Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष आनंदाचं, सुखा समाधानाचं, भरभराटीचं जावं. सो आजची आमची नवीन दिवसाची, नवीन वर्षाची सुरुवात रात्री बारापासूनच झाली आहे देवगडला. देवगडला देवगड तुम्हाला माहिती असेल, नेवासा देवगड, दत्ताचं ठाणं इथं. तर आम्ही आता उठलोय जस्ट. आमचे पप्पा तिकडं आंघोळ पेंगोळ करून नवीन वर्षाची तिकडं वॉकिंग चालू आहे, वॉकिंग त्यांचं. आणि आम्ही इकडं सगळे गँग, पारुशी अजून बाकीचे तर झोपलेले आहेत. काय अय काय पारुशीच ना. आणि क्लायमेट इतकं सही आहे, म्हणजे ऍक्च्युली आम्ही पहाटेच उठलेलो, परत एकदा झोपलो कारण गार लागते जरा जरा. तर बघा क्लायमेट एवढं सही आहे ना, मॉर्निंग वाईब्स लय खतरनाक येत आहेत इथले, एकदम भारी. नवीन आमची नवीन वर्षाची सुरुवात इथून झाली, ते एक खूप भारी वाटतंय. सकाळी तर सगळे फुल गाणी बिणी लावून इकडे नाचत होते. असं ते खरं दाखवायचं राहिलं, ते दाखवायला पाहिजे तुम्हाला, अजून भारी वाटलं असतं. सो आता आम्हाला जायचं दर्शनाला. आजचा चौथा दिवस आहे आमचा की आम्ही कंटिन्यू फिरतोय, उज्जैन, ओंकारेश्वर, हे ते भरपूर. आज चार दिवस झालेत कंप्लीट. आणि इकडे पण खूप सारी गर्दी आहे. आता तुम्हाला मी मंदिर दाखवते आतून काय कसं आहे ते. तर बघा आता आंघोळ्या वगैरे झाल्यात, आता आम्ही चाललोय मंदिरात देवदर्शन करायला. आणि इकडे एवढे आलेत ना, म्हणजे कॉलेजची पोरं येव पोरं पोरी सहलीला आल्यात, म्हणजे नवीन वर्षानिमित्त करायचे असेल तर फुल गर्दी आहे. ह्यांचं चाललंय नाश्त्याचा प्लॅन, आणि कोण म्हणतं दर्शन घ्यायचं, कोण म्हणतं नाश्ता घ्यायचा. लय वैताग असतो खरंच बाहेर गेल्यावरती. तर मंदिर तुम्हाला तुम्ही बघू शकता, लय भारी आहे, एवढं सही आहे ना. मी बॅगच्या कॅमेऱ्याने पण दाखवेल.
गोपालला
काय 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 बोलले म्हणजे हे स्कूलचे लोक पण देवाच्या ठिकाणी आणतात ना मुलांना, ती एक भारी गोष्ट आहे. कारण आता हल्ली शंभूपरीचे झालं तर गार्डन हे ते इकडंच नेतात, देवाच्या ठिकाणी कोण आणतं पोरांना.
घे ना ते.
हा, आणि ह्या पोराचं ह्या पोराचं घरातनं निघाल्यापासून पुण्यातनं चालले, आज चार दिवस झालं हे चालू आहे हेडफोन. आणि परीचं पर्स होता, तिचे पर्स भेटले, पण तिचं अजून काय चाललंय आता बॉलचं नाटक चालू झालंय त्यांचं, त्यांची काही नाटकं संपत नाहीत.
हेडफोन.
पण आज ह्या दिवसभरांना दिवसभरात ह्या पोरांना काही सुद्धा घेणार नाही कुणी सुद्धा, त्यांनी काय पण मागू दे, हे हे नाचा तिकडं, काय नाही भेटणार अजिबात नाही, चुकून पण नाही. लय झालं नाटक. तर बघा आता आम्ही बसलो इकडे बोटिंग मध्ये.
जागा नाही पुरत आहे, राहू दे.
शंभूचं काय चाललंय, जागा नाही परत असं इतकं भारी वाटतं तिथून. ते आता बघूया केवढ्या अंतरावर जाणार ते बघा.
नको नको इथं आहे.
वाव, जिकडे बघाल तिकडे पाणीच दिसतंय लांब पर्यंत.
तर बघा आता आम्ही बोटिंग मधून आलो, तिकडे बोटिंगचा, आणि इकडं आहे हे मेन मंदिर दत्त महाराजांचं. तर एवढं सुंदर आहे आणि तुम्ही इकडं बघू शकता क्लिनिंग वगैरे एवढी भारी आहे ना, खूप भारी. तर ह्या देवस्थानचं नाव आहे देवगड दत्त मंदिर. तर इकडे आला तर अवश्य भेट द्या. आम्हाला तर खूप छान वाटलंय. म्हणजे नवीन वर्षाची पहिल्या दिवसाची पहिली सुरुवात आमचं इथंच झाली आहे. म्हणजे इथूनच आमचा दिवस उगवला नवीन वर्षाचा. खूप छान आहे. आणि स्वच्छता म्हणाल तर स्वच्छता एक नंबर आहे. झाडं बिडं ग्रीनरी एवढं छान आहे ना, खूप भारी आहे. हो तर बघा आता आमचं दर्शन वगैरे झालं. तर इथे ह्या ताई भेटला, तर ह्या आहेत आपल्या युट्यूबच्या सबस्क्रायबर. तर त्यांनी ओळख दाखवली, त्या मंदिरात भेटलेल्या पण फोटो काढण्यासाठी परत एकदा बाहेर आल्यात. ती इथल्याच आहेत ना तुम्ही श्रीरामपूरच्या? हा, ऍक्च्युली त्या मंदिराच्या जवळपासच्याच आहेत. छान वाटलं तुम्हाला भेटून बोलून. <laughs> चला.
फिनिशिंग चांगली येते ना, ते पेन ते असतं ना काढायला.
देवाच्या दारात माणसं काय करतात, आम्ही इथं बसलोय, पप्पा तिकडं दाढी दाढी कटिंग करायला.
अच्छा, चा चाल ना बघ की, चाल ना बघ की, तो बघ होय.
हवाच
कसं आहे, केली का दाढी?
आता होय, आता फोटो भारी येतात, आता फोटो भारी येतील.
देवाच्या दारात येऊन दाढी. हा, आत्ता फोटो काढायला पाहिजे होते. हा,
म्हणून मी म्हणतोय दाढी करून घेते मला.
आपण आताच काय गडबड होती वगैरे गेल्या बी करता आली असती की दाढी. जायचंय आपल्याला इथं वेळ, आम्ही इथं दीड तास झालं वाट बघतोय तुमची.
नाही नाही, बोटिंग करायला तुम्हाला वेळ होत नव्हता आणि माझी दाढी करायला वेळ होते रे.
बोटिंग करायला वेळ होत नव्हता. बघा देवगड वरून आम्ही आलो. आता आम्ही आलोय ज्ञानेश्वर माऊलींनी जिथे बसून ज्या खांबाला टेकून समाधी घेतली तिथं, म्हणजेच नेवाशाला. तर छान असं हार बीर घेतले. तर मला सगळ्यात जास्त हार लय आवडलेले, मस्त आहेत. म्हणजे इथे घरगुती ओवलेले आहेत हे. तर आता आपण खांब बघ दाखवते तुम्हाला की खांब कसा इथलं. तर हे ठिकाण आहे नेवासा. लय भारी. ह्यांचं काय इथं पण सारवलंय का? हो. आणि सगळ्यात महत्वाचं आहे ना, देवगडला पण सारून सगळीकडे रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि इथं पण बघा सारून रांगोळ्या काढलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात रांगोळीच्या खाली शेणाने सारवलेलं महत्वाचं आहे याचा अर्थ. आता कोबा केलेला आहे तरी पण सारूनच रांगोळी काढलेली आहे सगळीकडं. मंदिरात आलो तर इकडं ज्ञानेश्वराचं पठण चालू आहे, ग्रंथाचं पठण चालू आहे इथं बसून. किती भाग्यवान लोक आहेत ना हे, की माऊलींनी इथं बसून ग्रंथ लिहिला आणि हे इथं बसून वाचतायत, है ना. तर हाच तो खांब, इथं बसून माऊलींनी ग्रंथ लिहिला आणि हीच ती जागा है ना, ह्या खांबाला टेकून लिहिला, हीच ती जागा.
तर मंदिराच्या मागेच आहे ना हे एक उद्यान आहे ज्ञानेश्वर माऊलींचं. तर तिथं बघा ज्ञानेश्वर माऊली बसलेत त्या खांबाला टेकून आणि जे काय सच्चिदानंद महाराज ना, तर त्यांनी ग्रंथ लिहिला.
हम्म
ज्ञानेश्वर माऊलींनी फक्त ग्रंथाचं वर्णन केलंय, सांगितले आणि ते लिहित होते सच्चिदानंद महाराज. असं आम्हाला इथं आल्यानंतर कळलं. नाही तर मी इतक्या दिवस समजत होते की माऊलींनीच त्यांच्या हाताने ग्रंथ लिहिलाय, पण त्यांनी ते वर्णन केले.
म्हणजे माऊलींनीच लिहिलेला झाला ना तसा.
हा, थोडक्यात त्यांनीच लिहिलेलं झालं, पण त्या ह्या महाराजांनी लिहिलंय, त्यांनी वर्णन केलंय.
सच्चिदानंद महाराजांनी लिहिला, माऊलींनी वर्णन.
आणि तोच खांब जो तोच खांब इथं पण दाखवला, ज्याला ते टेकून बसले तो रिअल मध्ये खांब तिथं होता. आठशे वर्षापूर्वीचा तो खांब होता. त्याला हात लावल्यानंतर एक फील आला आहे की नाही, म्हणजे ते बसलेले त्या ठिकाणाला ऍटलीस्ट आपण टच तरी करू शकतो आठशे वर्षांनी.
हम्म हम्म
पण भारी आहे, मस्त वाटतं. हा, तर आता बघा नेवासावरून आम्ही थेट आलो शनी शिंगणापूरला. तर आता शनी शिंगणापूरचं दर्शन घ्यायचंय. ऍक्च्युली हे सगळे देव आहेत आमचे नव्याने ऍड झालेत. मी ठरवलेलं येताना त्र्यंबकेश्वरला जायचं, पण आम्ही नवीनच ठरलं आणि देवगड, नेवासा आणि आता शनी शिंगणापूर करतोय. तर पूर्वी असं होतं ना की शनी शिंगणापूरला घराला दरवाजे नव्हते, दुकानाला दरवाजे नव्हते, पण आता ह्या वेळेस आले तर बघते मी दरवाजे बऱ्यापैकी सगळीकडे झालेले आहेत. माहित नाही आता कसं काय हे असं झालं. आता इथं पाय धुवायचा कार्यक्रम चाललाय ह्यांचा, शंभू परीचा. ए बासे पुरी पाणी सगळं संप सगळं चेंज झालंय. तर ह्यावेळेस भुयारातून रस्ता आहे, म्हणजे रोडच्या खालूनच आतमधनं भुयारी मार्ग. मी आलेले शंभू छोटा असताना त्यावेळेला तर असलं काहीच नव्हतं, पण आता लय सारं चेंज झालंय सगळंच. तेल व्हायला काय धक्काबुक्की चालली
हम्म तिथं वर जातात ते पाचशे रुपये.
आणि साक्षात देव आहे. हा, पाचशे रुपये देऊन ते वरती जाऊ शकतात. आम्ही आपल्या इथंच तेल सोडलंय आणि दर्शन तसं इथून पण छान होतंय, तिथून पण होणारच.
हम्म
शनिदेव ओरिजिनल मध्ये देव बाप्पा.
हम्म
हा हा हा
हा थांबार. ओम शनिदेवाय नमः.
हा.
ओम शनी देवाय नमः.
ओम शनिदेवाची चांगली कृपा होऊ दे नमः.
ओम शनिदेवाची चांगली कृपा हो.
ओम शनिदेवाची चांगली कृपा हो दे नमः. हा, आता ओम शनिदेव अभ्यास कर.
सुखात राहू दे. ओम शनिदेवा य चांगला अभ्यास करू दे नमः.
हा
म्हण की तसं काय करते.
हा हा, नीट म्हण मन चल.
ओम शनिदेवाय मम्मी पप्पाला त्रास नको देऊ दे नमः.
चांगली बुद्धी दे.
ओम शनिदेवाय मम्मी पप्पांना काय पण नको मागू दे नमः.
हो बस घेऊसा. हो, खेळणी नको मागू दे. तर हे इथं आहे नऊ ग्रहांचं मंदिर. तर इथं असे नऊ ग्रह आहेत सगळे. ह्यांनी आम्हाला नेलं नाही, रॉंग साईडने आणलं, नाही तर तिथं पोचलो असतो बरोबर. छान केलं ना हे. आता आम्ही थांबलोय रस प्यायला, जे की खूप दिवसानंतर. तर इथं बघा रस करायची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे. आपल्या तिकडे पुण्यात वगैरे मशीनवरती करतात, तर इथं बघा.
जुनी पद्धत.
हा, तुमच्या काळात असं होतं का पप्पा?
हा, मस्त मस्त पद्धत आहे. हो.
होय, असंच होतं होय.
हा दोनशे वर्षापूर्वीच आहेत ना ते त्यांच्या काळात.
हा, तर बघा बैलाची हानी करायची त्याची टेस्ट पण छान लागेल मग, हाय की नाही?
होत होत आता मस्त झाली.
आणि नेहमीप्रमाणे ही पोरं जाईन तिथं खेळायचा आनंद घेतात. आता तिकडं झोका खेळायचा कार्यक्रम चालू आहे शंभूपरीचा. जाईल तिथे एन्जॉय असतो त्यांचा, आहे का रे? फायनली घरी आलो तब्बल चार पाच दिवसांची ट्रिप करून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रिप एवढी भारी झाली ना, खूप छान. आणि त्यातल्या त्यात शेवटचा दिवस म्हणजे की देवगड, नेवासा आणि अं, शनी शिंगणापूर वगैरे खूप भारी झालं, मस्त ट्रिप झाली. आता खूप सारा पसारा, एवढ्या बॅगा वगैरे खूप सारा पसारा झालाय. घरी पोचायला जवळ जवळपास वाजले साडेसात. सो आता करायचं जेवणाची तयारी. सो आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye.